बोल गणेश राजा, बोल मनु माता.
तर नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जसं बघितलं तसं खानदेशी म्हटलं तर कानबाई आणि खानदेशांना कोणी वेगळं करू शकत नाही. तर आपल्या कानबाई मातेचं आगमन झालेलं आहे आणि कानबाई माता बसलेला आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी आपण गेलो होतो. आणि आज ज्यांच्या आपण घरी गेलो ना, त्यांच्या घरी जा घेऊन जाण्या अगोदर तुम्हाला एक छानशी छोटीशी स्टोरी सांगायची आहे. तर स्टोरी अशी, मागच्या वर्षी मी कानबाई मातेचा व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्याखाली एक कमेंट आली की ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवतात वगैरे असं, आणि पुढच्या वर्षी आमच्या इथे पण कानबाई माता असणार आहे तर तुम्ही दर्शनाला नक्की या. तर मी पण कमेंटमध्ये रिप्लाय केला की हो मी येईल. पण झालं असं की आता एक वर्ष होऊन झालं या गोष्टीला, कोणी पण विसरून जातं. तर मी पण बऱ्यापैकी विसरली होती, पण ज्यांच्याकडे आपण जाणार आहोत त्यांनी मला पाच सहा महिन्यापूर्वी पण कमेंटमध्ये मेसेज केला की सायलीताई यावर्षी तुम्हाला यायचं आहे. तीन महिन्यापूर्वी केला आणि आता तीन चार दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला तर त्याच्यात पण त्यांनी मेसेज केला की सायलीताई नक्की यायचा. तर मग असं होईल का आपण जाणार नाही, कोणी एवढं प्रेमाने बोलवतं आहे आणि ते पण आपल्या कानबाई मातेसाठी, तर आज आपण त्यांच्याच घरी जाणार आहोत. कोण तुम्ही त्यांचं नाव बघितलंच आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती पण जाणून घेऊ. आता आपण त्यांच्या घरी जाणार आहोत. तर मंडळी आता आपण पोहोचलो आहोत खुशालदादांच्या घरी आणि छान सजावट वगैरे करण्यात आली आणि आता आपण मध्ये जाणार आहोत आणि कानबाई मातेचं दर्शन घेणार आहोत. इथे आपण पोहोचलो आणि बघताना तुम्ही दर्शन घेऊन किती छान वाटतंय. खूप छान पद्धतीने आरास करण्यात आलेली आहे, नैवेद्य वगैरे खूप छान पद्धतीने ठेवण्यात आलेले आहे. आणि मग हे झाल्यानंतर ते खुशाल दादा त्यांनी ज्योत वगैरे पेटवले, ते बोलले की हे याचा तुम्ही व्हिडिओ नक्की घ्या, हे लोकांना दाखवा. आणि याच्यानंतर मग आरतीला सुरुवात करण्यात आली आणि आरती इतकी सुंदर झाली ना, मी पहिल्यांदा कानबाईची आरती ऐकली, कारण की बाकीचं आम्ही राहतो पण आरतीला ऐकायला नव्हते भेटले, तर तुम्ही आरती बघा. आणि या खुशाल दादांची आणि पूर्ण फॅमिली होती. आता आरती सुरू होईल.
कानबाई मायना मोठा थाट माय मोठा थाट, कानबाई मायना मोठा थाट माय मोठा थाट, देवदर्शनाला मिळेल वाट माय मिळेल वाट, देवदर्शनाला मिळेल वाट माय मिळेल वाट, नारळ फोडू तीनशे साठ माय तीनशे साठ, नारळ फोडू तीनशे साठ माय तीनशे साठ, अगरबत्त्या लावू एकशे आठ माय एकशे आठ, अगरबत्त्या लावू एकशे आठ माय एकशे आठ प्रसाद वाटू गाओ गाव माय गाओ गाव, प्रसाद वाटू गाओ गाव माय गाओ गाव. बोलून कानबाई नमस्कार माय नमस्कार, दाखव कानबाई साक्षात्कार माय साक्षात्कार. कापूरनी आरती गजरे लावू माय गजरे लावू, कानबाई माय नाडसरे लावू माय नसरे लावू. कापूरनी आरती गजरे लावू माय गजरे लावू.
आपण आलोय कुशाल दादांकडे आता आणि आरती वगैरे तुम्ही सगळे बघितले, त्यांच्याशी पण बोलू, त्यांच्या आई साहेबांसोबत पण बोलू आणि थोडी माहिती जाणून घेऊ. कुशाल दादांनी आपल्याला सांगितलं की जेवण वगैरे करा, पण तुम्हाला जसं सांगितलं मी अगोदर आपल्याला की तीन चार ठिकाणी जायचं आहे, अजून वेळ होईल. आणि मान राखत आता प्रसाद आपण घेतोय, खीर घेतोय. या खुशाल दादांची आई साहेब आहे, त्यांच्याशी बोलून पण खूप छान वाटलं. साधी निर्मळ माणसं होती सगळी. आणि त्यानंतर कानबाई मातेसमोर आम्ही थोडंसं नाचलो वगैरे, कोणी फुगड्या खेळल्या. खुशाल दादांकडे आलोय, त्यांना थोडासा आता वेळ भेटलाय, मग आपण आता व्हिडिओ घेऊ छान आणि छान छान माहिती जाणून घेऊ. त्यांच्याकडे आपण आलोय तर माहिती जाणून घ्यायला हवी ना.
नमस्कार. आमच्याकडे दोन हजार सतरा सालापासून आम्ही या कानबाई देवीची स्थापना करतो आहे. तर ते जसं की दोन हजार पंधरा साली मी कानबाई बसवली, तर ती पाहुणी बसवली मी दुसऱ्याची. माझा दोन हजार सोळाचाच खाडा झाला आणि दोन हजार सतरामध्ये कानबाई माझ्या दारातच प्रकट झाली आणि ती नारळ रूपात टोपलीत आली. तर टोपलीत तिने भर रात्री पहाटे चार वाजेला दार वाजवलं. आई मला म्हणाली, उठणारे कोणीतरी दार वाजवतंय, उठणारे कोणीतरी दार वाजवतंय. मी उठलो चटकन. आईने पाहिलं, अरे बघ म्हणे, आपल्याकडे कोणीतरी करणी ठेवून दिलेली आहे, तुझं लग्न जमत नाही म्हणून हे नारळ ठेवलंय दारात, ते घे आणि विसर्जन करून दे नदीत. तरी मी ऐकलं नाही आईचं. ती टोपली कापुराची ज्योत लावून घरात आणली आणि घरात आणल्यानंतर आईचं स्वागतच झालं. आणि आईने मला सांगितलं की बाळा, मी तुझा उदयकार करायला आलेली आहे, तुझी भरभराटीच आहे पुढे, तू माझं आगमन कर. म्हणून मी दोन हजार सतरा पासून या कानबाई मातेची स्थापना करत आहे. आणि स्वरूप नारळ आहे आमच्याकडे पूर्वी, पण आता मी मुकुट्याच्या स्वरूपात देवीची स्थापना केलेली आहे. आमचे परि चौधरी परिवारात पूर्ण कुळधर्म कुळाचार होतात आणि ते त्याप्रमाणे रोट मोजले जातात. आणि अशीच ही कानबाई माता जी आहे माझी नवसाला पावणारी आहे. तुम्ही तिथे काही नवस करा माझ्या आईजवळ, ती तुम्हाला फळ पदरात देईलच. ही माझी शाश्वती आहे. कानबाई माता की जय, कनेर राजा की जय, सोळा कुलस्वामिनी माता की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
नशीब इतकं चांगलं आहे, माझी लहानपणीची फ्रेंड मला भेटली इथे <laughs> पल्लवी.
माझ्या खास मैत्रिणीला भेटल्यानंतर आता आपण जाणार होतो पुढच्या ठिकाणी, म्हणजेच अजय दादा जाधव, ज्यांनी आपल्याला खूप प्रेमाने बोलवतं आणि आमंत्रण दिलं होतं. आणि आता तुम्ही इथं बघा, जाधव परिवाराने खूप छान स्वागत वगैरे केलं होतं सगळ्यांचं आणि गोतावळा पण खूप मोठा आहे यांचा. हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं ना तर बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आज भूषण आला होता माझ्यासोबत. जे माझे व्हिडिओ बघतात, रील्स वगैरे, त्यांना माहिती की भूषण कोण आहे. तर आता आम्ही सगळे पोहोचलो होतो अजय दादांकडे आणि हे आहेत अजय दादा. त्यांच्याकडे कानबाई होती, तर सगळी फॅमिली आली होती, तरी त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि आपण आता त्यांच्या इथे कानबाईचं दर्शन घेऊ. तुझ्यामुळे आलो आम्ही दर्शनाला. मध्ये दर्शनाला पोहोचलो एकदाच. आणि त्यांच्याकडे दरवर्षी राहते कानबाई. आज ते पण आपल्याला ऐकायला भेटेल बऱ्याचशा गोष्टी. गर्दी तर खूप आहे, ऐकायला कमी भेटेल, पण आपण दर्शन घेऊ कानबाईचं, ते महत्त्वाचं आहे. आणि कोण आहे ओळखलं काय?
मला तर सगळं ओळखतातच ना, म्हणजे सेलिब्रिटी स्वतः ब्लॉगमध्ये आलेला आहे आता. तर तुम्ही माझे पण कानबाईचे व्हिडिओ बघशालच.
लवकर टाक. जसं की मी तुम्हाला सांगितलं, यांचा गोताळा खूप मोठा आता आणि प्रेमाने जोडलेले लोक पण खूप सारे असेल, त्याच्यामुळे गर्दी होती. तोपर्यंत आम्ही बाकीच्या लोकांशी गप्पा मारल्या, ते ऐकू.
धुळे नकाने रोड. आमच्या परिवारात एकोणीसशे बेचाळीस पासून कानबाई मातेची स्थापना होते. खानदेशातलं एक आधार दैवत म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. कुटुंब व्यवस्थेला संघटित करून ठेवणारा हा सण, गावोगावी गेलेले भाऊबंद असले तरी ते सुद्धा एकत्र येऊन कानबाईचा रोट खाण्यासाठी येतात. हे कौतुक या याचं कौतुक आहे. या सणामुळे कुटुंब व्यवस्था टिकून राहण्यास फार मोठी मदत होते. आणि हा व्यव आमच्याकडे एकोणीसशे बेचाळीस पासून असल्यामुळे आम्ही आजोबा पंजोबापासून तर आतापर्यंत आणि आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीपर्यंत हा सण पोहोचवत आहोत आणि भविष्यातही आमच्याकडून अशी सेवा होईल. यामुळे समाज संघटन व कुटुंब संघटनाला फार मोठी मदत होते. याने भविष्यकाळात हे असंच कार्य चालू राहील याविषयी बोलतो.
बोल कनेर राजा, बोल मनु माता.
परिवारातील महत्त्वाच्या व्यक्तींसोबत बोलल्यानंतर म्हटलं चला आता मातेचं दर्शन घेऊ, पण गर्दी कमी होत नव्हती. आणि त्यानंतर नशीब आपलं इतकं चांगलं ना की तिथे कानबाईचे रोट आले ते नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी, तर ते पण आपल्याला बघायला भेटले. म्हणजे ते पण तुम्ही बघा, जे लोक खानदेशातील नाही त्यांना बघायला भेटत नाही या गोष्टी, तर त्यांनी पण आवर्जून बघा या गोष्टी नक्की.
धन्यवाद, खूप खूप आभार आहे, आम्हाला दर्शन करायला भेटलं. धन्यवाद, खूप खूप आभार आहे. आता दोन ठिकाणी दर्शन केलं, एक खुशाल दादांकडे आणि एक अजय दादांकडे.
जेवण कुठेच केलं नाही अजून, जेवण बाकी आहे, तर जेवण करायला चाललंय आम्ही.
पण दोघांनी प्रेमाने बोलवतो, खूप प्रेमाने बोलवतो, त्यामुळे आपण इथे आलो. आणि अजून बाकी ठिकाणी पण आपल्याला दर्शन घ्यायचं, जायचं नाहीये. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहे, कानबाई मातेच्या खानदेशी प्रथा आपल्याला बघायच्या आहे.
नक्कीच नक्की.
त्या ठिकाणचं दर्शन वगैरे आपण केलं. आता आई साहेबांसोबत कॉलनी परिसरातील कानबाई मातांचं दर्शन आपण करणार. इकडे बघा, या मावशींकडे आलो आम्ही आता कानबाईला, आमच्या राजांच्या घरी. आणि आता आपण घेऊ इथल्या मातेचं दर्शन आणि मस्त सजावट करण्यात आली इथे पण. कानबाई माता की जय, कनेर राजा की जय. इथे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढच्या ठिकाणी गेलो होतो आणि आपण पुढे दोन तीन ठिकाणी गेलो. आणि जेवढे पण तुम्ही व्हिडिओ बघितले असाल ना मंडळी पहिलेपासून, तर तुम्हाला जाणवेल की प्रत्येक ठिकाणची आरास वेगळी, नैवेद्य वेगळा, प्रत्येकाच्या घराण्यानुसार प्रत्येक म्हणजे पद्धती वेगवेगळ्या होत जातात. तर हे सगळं तुम्हाला कसं वाटलं मंडळी? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपली खानदेशी संस्कृती परंपरा जास्तीत जास्त लोकांना कळावा म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.